निवेदन पाठवलं आहे आणि आम्ही वैयक्तिक अर्ज नागरिकांना विनंती करतो की त्यांनी आपले वैयक्तिक अर्ज या कार्यालयात आणून द्यावे. अर्ज आमच्याकडे उपलब्ध आहे, हे विनामूल्य अर्ज आहे.
स्मार्ट प्रीपेड रिचार्ज मीटर विनाविलंब लावणे बंद करा, महावितरण उपकार्यकारी अभियंता यांना माकपचे निवेदन. स्मार्ट प्रीपेड इलेक्ट्रिक मीटर अमान्य अर्ज भरून ग्राहकांनी केला संताप व्यक्त. नांदगाव खंडेश्वर प्रतिनिधी सागर सव्वालाखे. स्मार्ट प्रीपेड इलेक्ट्रिक मीटर विरोधी कृती समिती याचा भाग असलेला मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी आणि अखिल भारतीय किसान सभा सी टू शेतमजूर युनियन नांदगाव खंडेश्वर यांच्या वतीनं दिनांक तेरा तीन दोन हजार पंचवीस रोजी गुरुवारी उपकार्यकारी अभियंता महावितरण कार्यालय नांदगाव खंडेश्वर यांना वीज ग्राहकांच्या प्रश्नाबाबत निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटलं आहे की स्मार्ट प्रीपेड मीटर लावण्याचे धोरण महावितरणकडून सुरू करण्यात आलं आहे. ते तत्काळ थांबवून इलेक्ट्रिक स्मार्ट प्रीपेड मीटर ज्या वीज ग्राहकाकडे लावले आहे ते त्वरित काढून जुने वीज मीटर लावण्याची मागणी केली आहे. वीज ही मूलभूत गजर गरज आहे ही मूलभूत गरज आहे. ही दैनंदिन व्यवहारातून आपणास दिसते. त्यामध्ये होणाऱ्या बदलाचा परिणाम थेट दैनंदिन जीवनावर होतो. लोकसंख्येमध्ये पंच्याऐंशी टक्के ग्राहक शेतकरी, शेतमजूर, कुशल अकुशल कामगार, असंघटित कामगार जेमतेम जीवन जगणारे आहेत आणि म्हणून या बाबतीत वीज ग्राहकांना खाजगी कंपन्यांच्या दावणीला बांधणे नफ्याचं क्षेत्र बनवलं आहे. सरकारने आपली जबाबदारी नाकारणे हे समग्र प्रजासत्ताक संकल्पनेच्या विरोधात आहे. कोणते मीटर लावावे हा अधिकार वीज कायदा दोन हजार तीन कलम पाच प्रमाणे वीज ग्राहक यांचा आहे, असा ठणठणीत इशारा माकपने दिलेला आहे. स्मार्ट प्रीपेड इलेक्ट्रिक मीटर अमान्य अर्ज भरून वीज ग्राहकांनी माकपच्या नेतृत्वात उपकार्यकारी यांना निवेदन दिलं आणि यावेळी माकप तालुका सचिव श्याम शिंदे, अनिल मारोटकर, दिनेश बावणे, जयेंद्र सुनील, शत्रुघ्न मगर, ज्ञानेश्वर पाटमासे, संजय डोके, नारायण सोनोने, लक्ष्मण झिमटे, नामदाम नामदेव सोनोने, साहेबराव कराळे, किशोर शिंदे यासह वीज ग्राहक उपस्थित होते.
आज आम्ही मा महावितरण कार्यालय जे तालुक्याचं मुख्य कार्यालय आहे, त्या कार्यालयाच्या मुख्य अधिकारी यांना निवेदन देऊन जे राज्य सरकार या महाराष्ट्रात स्मार्ट मीटर आणत आहे, ज्याच्यातून स्मार्ट मीटर माध्यमातून जनतेची मोठी प्रचंड आर्थिक लूट सरकारची करण्याचं सरकारचं धोरण ठरलेलं आहे आणि खाजगी कंपन्याच्या हाती हे मा महावितरण देण्याचं काम हे सरकारनं जे आखलेलं आहे आणि याच्यातून जे मोठी आर्थिक लूट होणार आहे हे आम्हाला मान्य नाही. म्हणून या विरोधात स्मार्ट मीटर विरोधात जे आम्ही अमान्य असणारा फॉर्म म्हणजे स्मार्ट मीटर आम्हाला मान्य नाही अशा पद्धतीचा फॉर्म भरून आम्ही आज माननीय अधीक्षक यांना, अभियंता यांना आम्ही निवेदनाद्वारे कळविलेले आहे. परंतु या मीटरचा परिणाम जे कष्टकरी शेतमजूर कामगार आहे, मोठ्या प्रमाणात रिचार्ज करून जे येणाऱ्या दिवसामध्ये आर्थिक लूट होणार आहे. एकीकडे महागाई प्रचंड वाढलेली आहे आणि दुसरीकडे काम नाही, अशातच जर हे महाग महागडं मीटर आणि रिचार्जवाला आणत असेल हे आम्ही भरू शकणार नाही. म्हणून याचा प्रखर विरोध आम्ही आज मार्क्सवादी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं करतो आहे. पण येणाऱ्या दिवसामध्ये जनतेला आम्ही आवाहन करतो आहे की हा स्मार्ट मीटर विरोधी जो अर्ज आम्ही काढलेला आहे, जो अमान्य आम्हाला हे स्मार्ट मीटर आहे, तो अर्ज आमच्याकडून आमच्या पक्षाच्या कार्यालयामध्ये उपलब्ध आहे. ते फॉर्म घेऊन आपण या कार्यालयामध्ये जनतेने देऊन त्याची ओसी आपल्याकडे घ्यावी आणि स्मार्ट मीटरला प्रचंड विरोध करावा. येणाऱ्या काळात कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने मोठं प्रचंड आंदोलन आम्ही छेडणार आहोत. यातून या निमित्ताने एक हातसुद्धा आम्ही देत आहोत.
स्मार्ट मीटर जे सरकार लाभ लावत आहे ते स्मार्ट मीटर एकदम अन्यायकारक आहे. जनतेने जर इलेक्ट्रिक मीटर लावलं तर आर्थिक भुरडण लागणार आहे. आम्ही मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीच्या वतीने या उपकार्यकारी अभियंत्यामार्फत माननीय अधीक्षक अभियंता यांना निवेदन पाठवलं आहे आणि आम्ही वैयक्तिक अर्ज नागरिकांना विनंती करतो की त्यांनी आपले वैयक्तिक अर्ज या कार्यालयात आणून द्यावे. अर्ज आमच्याकडे उपलब्ध आहे. हे विनामूल्य अर्ज आहे. ते अर्ज येऊन आम्ही इथे भरावे, यांची ओशी घ्यावी. त्या आणि अमान्य मा स्मार्ट मीटर अमान्य करण्याचा तो अर्ज आहे.
स्मार्ट मीटर अमान्य
या स्मार्ट मीटरचा विरोध म्हणून या ठिकाणी आम्ही यांना निवेदन देऊन आमची मागणी वरिष्ठाकडे पाठवली.
स्मार्ट मीटर विरोधात जन आंदोलन.